Sawantwadi passenger.
चला चला मुंबईत चला, मुंबईत चला.
मुंबईला तर त्याला आम्ही रवाना करतो. ट्रेन कशी पकडायची?
बस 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 बस.
चला बाळांनो, चला चला चला.
दादा सांभाळू ना.
चला.
हात बाहेर काढू नको रे. कुठे गेला? हात बीत बाहेर काढू नको.
इंडो सीट मिळाली माका, इंडो सीट मिळाली. हो.
मजा करतोय.
वा, मस्त मिळाली, मस्त विंडो. चल रे, टाटा.
चला.
टाटा कर ना दोन्ही हाताने, टाटा
उतरतोय परत.
चला बाय बाय, दोन्ही हाताने बाय बाबू, बाय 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 बाय.
कर, टाटा कर. हा.
चलो bye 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 Konkan, bye bye Konkan.
थांबलोय मी. तो रस्ता बरोबर आहे, मला जेवढं वाटतंय ना तो बरोबर आहे रस्ता.
नाही नाही नाही, तू डांबरीकरण रस्ता सोडूच नको. हॅलो, डांबरीकरण रस्ता सोडूच नको.
हा हा. नाही.
कच्चा रस्ता कुठला आजूबाजूला कुठेच नाहीये.
हा हा.
तू डांबरीकरण रस्ता सोडू नको आणि लेफ्टला तुला कमानी लेफ्टला आहे ना तुला.
हा, बस स्टॉपच्या तिथे येतो आता, त्या उतरणीवरती आहे मी. हॅलो.
नेटवर्क गेला असेल.
अरे, आपण बरोबर आहे, जेवढं मला वाटतंय तेवढं बरोबर आहे आपण.
हा, मॅप दाखवतोय ना.
हा, इथे शोध मोहीम चालू आहे. <laughs>
आम्ही रस्ता चुकलोय.
चुकलो नाहीये, कन्फ्युजन आहे की बरोबर आहे की चेंज आहे लोकेशन, की दुसरीकडे कुठे चाललोय.
चुकलो नाही, बरोबर आहे, फक्त आमचं हा मिसअंडरस्टँडिंग थोडंसं. हो.
पण जेवढं मला वाटतंय तेवढं बरोबर आहे.
तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता आम्ही कुठे चाललोय. राजापूर तालुक्यातलं पेंडखळे गावामधला एक मुलगा आहे Youtuber, सुनील माळी व्लॉग्स म्हणून. तर त्याला आम्ही भेटायला चाललोय. असं आमचं काही ठरलं नव्हतं. दादा बरेच दिवस झाले म्हणत होता की आपण व्लॉग करायचा, व्लॉग करायचा, आपण कुठेतरी जाऊ. आणि त्याने नुकताच चॅनल चालू केला आहे आणि कालच एक व्हिडिओ अपलोड केला आहे. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्हाला नक्कीच जाऊन बघा. तर म्हटलं, दादा बोलला की आपण जाऊन व्लॉग करू.
तर आज असं ठरलं नव्हतं, सगळं अनप्लॅन्ड आहे आणि बघू सक्सेसफुल होतं का, होईलच. त्यानंतर आम्ही कशेळीला जाणार आहोत. ठीक आहे, तिथून पुढे तुम्हाला अपडेट देतच राहू.
तर गाणी टाक त्याच्यामध्ये.
हो, ते तर आहे रे, ऑप्शन बरेच आहेत. अच्छा, गावात गाव चांगलं आहे रे.
गाव चांगलं आहे, रस्ते छोटे आहेत.
जावं हो का या गावाचा?
हा
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
सांगू का त्याला, विचारू का पोरगी आहे का?
लफडी होती.
कशाला लफडी?
कोकण सोडायचं नाही. धावतोय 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 धावतोय. येऊ दे येऊ दे. दगड आहे ना इथे म्हणून. तर मग अशी म्हटल्याप्रमाणे आपण आता आलो आहे पेंडखळे या गावी, सुनील दादाच्या गावी आलो आहे. तर सुनील दादाची आणि माझी फारशी ओळख नाही आहे. समीर दादा माझा भाऊ, त्याचा मित्र आहे. तेही त्याच्या ब्लॉगवरती समीर दादाने कमेंट केली होती, तिथून त्यांची ओळख झाली. आणि आज फायनली म्हणजे मी तर त्याला भेटतो आहे त्या निमित्ताने. आणि दादाचाही पहिला सेकंड ब्लॉग आहे जो त्याच्या जीवनावरती, म्हणजे त्याने कशी सुरुवात केली, त्याची जर्नी काय यूट्यूबची, ह्या सगळ्याचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी दादा आला आहे. तर त्यांचं तिकडे चालू आहे. तर इकडे जे माझ्या मागे बघताय हे क्षेत्रफळ, हे दादाने इथे स्वतःचा एक बिझनेस चालू केला आहे, पोल्ट्री फार्म. शिवाय दादा एक जॉबही करतो आहे. तर ते करत करत हे सगळं कसं सांभाळतो आहे या संदर्भात पूर्ण व्हिडिओ आहे. तर मीही त्याचा छोटासा मुलाखत नाही, पण मीही तुमची गाठभेट घालून देईन की निमित्ताने आजही मला त्याला भेटता येईल.
मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की समीर दादामुळे मला सुनील दादाची गाठभेट झाली. की बघूया आपण सुनील दादाला भेटूया, काय ॲक्च्युली त्याचा बिझनेस कसा आहे. म्हणजे मी पण गावचा आहे, आता गावी राहायचा विचार करतोय. तर थोडक्यात मला दादाकडनं त्या गोष्टीबद्दल माहिती घेता येईल. तर आपल्यासोबत आता सुनील दादा आहे.
नमस्कार.
ठीक आहे, तर दादा काय सांगशील याच्याबद्दल?
सर्वप्रथम तुला सांगेल की तुझं जे शिक्षण वगैरे सगळं गावी झालं आहे.
बरोबर, हो.
ओके, जॉबसाठी तू मुंबईला गेलात, पण मुंबईमध्ये काय नोकरी मिळाली?
बरोबर. नोकरी बरीच केली मी, पण लॉकडाऊनमुळे मग थोडा तो जो गॅप पडला ना तो तसाच आहे.
हां हां, ओके. जो गॅप आता भरून, जी पोकळी आहे ती आता भरून काढायची आहे, बरोबर.
बरोबर.
पण आता तुला वाटतं की परत शहराकडे जावं म्हणून?
नाही, मला जरा पण मन नाही आहे.
मन नाही करत, कारण की लॉकडाऊनने बरेच लोकांना दाखवलं. कारण की आम्ही स्वतः मुंबईचे आहे, मुंबईचे जे गावचे झालेले आहेत, म्हणजे मुंबईकर गावकर झालेले आहेत.
बरोबर.
तर जसे आपल्या कोकणामधले जे मुलं आहेत ते कृपया करून मायग्रेट होऊ नका शहराकडे. बघा, जात असाल ना तर एक 5 वर्ष 10 वर्ष नोकरी करा, पुन्हा गावाकडे या आणि इथे डेव्हलपिंग करा.
बरोबर.
आणि नोकरीची गरज आहे. मला घरच्यांचा मोठा सपोर्ट भेटल्यामुळे मला हे शक्य झालं, कारण की वडिलोपार्जित जागा आहे.
बरोबर.
तुमची पण जागा असेल तर तुम्ही त्यातून काहीतरी डेव्हलपिंग वगैरे करू शकता. फक्त एवढं आहे की थोडा पैसा लागतो, ते आपल्या कोकणी माणसाकडे कमी आहे.
बरोबर. बरोबर.
ते कुठेतरी आपला कोकणी माणूस झालं की आपल्या जागेचे व्हॅल्युएशन किंवा आपल्याकडे फार्मिंग जास्त प्रमाणात झाली तर नक्कीच आपल्याकडे चांगलं डेव्हलपिंग होऊ शकतं.
बरोबर. बरोबर.
आपल्याकडे शेती लुप्त होत चाललेली आहे, शेतीकडे पाठ दाखवलेली आहे आणि त्यामुळे काय होतं आहे की कोण शेतीच करत नाही आहे. मग आपल्याकडे जो माल येतो आहे तो पश्चिम महाराष्ट्रातून येतो आहे, मग आपला पैसा तिकडे जातो आहे, आपल्याकडे उत्पन्न होत नाही आहे. प्रत्येक लोकांना माहीत पडलं आहे की कोकणामध्ये आता कोण काही करत नाही आहे. आंबा, काजू या गोष्टी फक्त ज्यांच्याकडे आहे ते पण थोड्या दिवसासाठी राहिलेले आहेत.
बरोबर.
तर भविष्यामध्ये काय होणार आहे, आंबासाठी माणूस मिळत नाही आहे, मग नेपाळी येतात. ठीक आहे, माझ्याकडे पण होते, मी असं म्हणत नाही आहे. मी गावात व्हिडिओ पण बनवला होता की मला माणसं पाहिजेत, पण कोणच मिळत नव्हतं. पण आता अशी वेळ आली की आता गावाकडे वळणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि इथे सध्या काजूमध्ये चांगलं उत्पन्न घेऊ शकतो, कारण की आता काजूचे रेट 155 रुपये, 160 रुपये रेट चालू आहे. मग आपण चांगला 1000-1200 काजू विकू शकतो, त्यातून उत्पन्न घेऊ शकतो.
विकू शकतो. बरोबर.
त्याचबरोबर आंब्यामधून उत्पन्न घेऊ शकतो. आणि आता सगळ्यांची लाईफ गरीब आता कोण राहिलं नाही आहे कोकणामध्ये. बरेच मंडळी म्हणत होते गरीब गरीब गरीब, आता काही नाही, गरीब कोण राहिलं नाही आहे. ते आता बोलण्यापुरते राहिले आहे, कारण की आता जमीन विकून बरेच लोक श्रीमंत झालेले आहेत, असं पण झालेलं आहे. कुक्कुटपालनाचा व्यवसाय करा आणि ह्याच्यामधून कसं उत्पन्नाची बाबी निर्माण होते डेली. जसं आपण पालेभाज्या करतो आहे की पालेभाज्या आपण मार्केटमध्ये जाऊन विकू शकतो, तसंच कोंबड्यामध्ये कोंबडे आपण विकू शकतो, कोंबडी विकू शकतो, तलंग विकू शकतो, पिल्लं विकू शकतो, अंडी विकू शकतो.
बरोबर.
असं बरंच सोर्स, इन्कम सोर्स आपण जनरेट करू शकतो.
करू शकतो, बरोबर.
आणि करण्यासारखं भरपूर आहे. शेळी पालन करा, त्यातून पण तुम्ही शेळी विकू शकता, बोकड विकू शकता, पिल्लं विकू शकता, किंवा तुम्ही शेळ्यांपासून तुमच्याकडे लेंडी खत आहे तो तुम्ही विकू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
आता माझ्याकडे आता कुक्कुटपालन आहे, तर मी याची विष्ठा विकतो 200-250 रुपयाला, 50 किलोची बॅग आहे. असं वेगळं मल्टी सोर्स जनरेट करणं आपल्याकडे गरज आहे आता.
गरज आहे, बरोबर.
तरुण मुलांनी मायग्रेट होणं थांबवा, तरच आपला विकास होऊ शकतो कोकणाचा. नाहीतर आज बऱ्याच ठिकाणी सिंग किंवा बऱ्या वर्मा अशासारखी लोकं आलेले आहेत आणि गावचं आपलं जे वर्चस्व आहे ते कमी होत चाललेलं आहे.
चालेल, बरोबर.
त्याला कारणीभूत आपणच आहे, कोकणी माणूसच आहे.
आपणच आहे.
नंतर आपण रडत बसतो, त्याला आपण जमीन विकली, अरे तो आज आपल्या डोक्यावर बसतो आहे. मग ह्याला आपणच काहीतरी करू शकतो. वेळ गेली नाही आहे, थांबवा विकणं, जमिनी विकण्याचा, तर मग आपण काहीतरी करू शकतो.
हम्म. करू शकतो.
तरुण मुलांनी जसं तू आता गावी परत काहीतरी करायचं आहे, मग एक विचार करू शकतो की मला काय करणं गरजेचं आहे.
बरोबर.
कुक्कुटपालन करायचं आहे, पण त्याला लागतो खर्च, परत शेळीपालन त्याला लागतो खर्च, शेडचा खर्च आहे, दुग्ध व्यवसाय त्याला लागतो खर्च.
बरोबर.
मग हे आपल्याला कसं करता येईल? एक गाईने पण करू शकतो, 10 कोंबड्यांनी पण करू शकतो, किंवा 2 बकरा बकरी घेतल्या अशा तिन्ही पण करू शकतो.
हम्म.
करण्यासारखं भरपूर आहे, फक्त करता आलं पाहिजे आणि पेशन्स ठेवा.
भरपूर.
पहिल्या 2 वर्ष तुम्हाला काहीच मिळणार नाही आहे, तरच आपण पुढे होऊ शकतो.
हो, आहे.
कारण की पूर्वीपासून आलेली जी प्रथा आहे ना ती आता लुप्त होत चाललेली आहे. पहिल्या बागा खूप मोकळ्या होत्या, कारण की तेव्हा लागवड रानटी झाडं वगैरे जास्त होती. आता काय केलं, कुंपण सगळ्यांनी केलेले आहेत, मग तू माझ्या कुंपणमध्ये येऊ नको, मग त्याच्यामध्ये डेव्हलपिंग झालेलं आहे.
हां, हां.
मग अशा गोष्टी होत चालल्या, त्यामुळे कोण कोणाच्या बागेत जात नाही किंवा जनावरं वगैरे जात नाही आहे, कारण की गेट आले. पहिलं गेट नव्हतं, फेन्सिंग वगैरे काहीच नव्हती, आता फेन्सिंग आलेली आहे. आणि मोस्टली आपल्याकडे 80% लोकं जमिनी विकायचा एक वेळ लागला आहे. मोठ्या एक एक एकर 2 एकर जमिनी विकायच्या आणि मुंबईला जाऊन चाळीत किंवा 1 BHKचं 400-450 स्क्वेअर फीटचं घर घ्यायचं आणि असं वाटतं की आम्ही स्वर्गात आलो, पण स्वर्गात नाही, ते नरक आहे बघायला गेलं तर हे स्वर्ग आहे कोकणातलं.
हम्म. वस्तुस्थिती.
म्हणजे महाराष्ट्रातलं जे गाव, ज्याचं ज्याचं गाव आहे ते स्वर्ग आहे.
हां. बरोबर.
ते विकणं म्हणजे सगळ्यात मोठं मूर्खपणा, माझं एक वैयक्तिक मत आहे.
बरोबर.
आणि तू इथे आलास, बरं वाटलं.
हो, हो.
हां, पहिलीच भेट आपली, ते पण समीरमुळे झालेली आहे.
पहिलीच भेट आपली समीर दादामुळे. समीर दादामुळे म्हणजे समीर दादाच्या मोबाईलमध्ये फोटो बघितला होता, त्याने दाखवलं होतं की हा Youtuber आहे.
हां
मी खरं तर मी जास्त करून आपले Youtuber म्हणजे आपला सिंधुदुर्गातले जे आहेत Youtuber, मी त्यांचेच बघितले.
हां, malavani life.
हां हां, त्या त्या लोकांना बघत आलो होतो म्हणजे. आणि आपल्याकडचं मग असं कळलं की तू पण एक आहेस.
हां
तर आज कुठे एका वर्षाने तुझी भेट झाली दादामुळे, तर बरं वाटलं, माहिती घेऊन बरं वाटलं.
हां,
<chuckles> शिकायला मिळेल.
तुला हे कसं वाटलं?
हा, कुक्कुटपालन छान आहे.
हे तुला कुक्कुटपालन कसं वाटलं?
आमच्या गावात सुद्धा एकाचं आहे, पण माझं जाणं येणं तिकडे होत नाही कारण ते थोडं लांब आहे.
हां हां,
पण आज मी तुझ्या निमित्ताने एकदी जाऊन बघितलं.
ओके. पण हे आता गावठी कुक्कुटपालन आपण जे चालू केलं आहे, तुला कसं वाटलं हे बघून?
हो, छान. खरं सांगू तर मला एक ह्यांची भीती वाटते, पण आता जेव्हा तिथे आलो ना मला जरा जरा पण काय वाटलं नाही.
हां हां.
असं एकदम आजूबाजूने फिरतायत, मला काहीच वाटलं नाही. तर हा एक पहिला एक्सपिरियन्स होता की छान आहे.
आणि कॉलिंगचं कसं वाटलं?
म्हणजे हा कॉलिंगचं पण मी बरंच ट्राय केलं, पण माझ्याकडून ना झालं नाही ते. एकदा दाखव ना एकदा हे ते.
E E E E E E E आता पण येणार नाही, कारण की कसं असतं या पक्ष्यांचा ना एकदा दोनदा आपण त्यांना फसवलं, जसं आपण माणसामध्ये तसं ते एखादे येऊ पण शकतात ते.
हां, बरोबर. हां हां हां,
E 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 येत आहेत, हळूहळू येत आहेत.
हळूहळू येत आहेत.
E E E E E E E E E. त्यांना काही दिसलं ना हातामध्ये, आवाज करतोय किंवा काय, तर लगेच बाहेर येतात.
हां, बरोबर
ही पक्ष्यांबरोबर भारी वाटतं, मस्त वाटतं या पक्ष्यांबरोबर.
बरोबर
तो आता आलायस ना, तर 4 दिवसापूर्वी आपलेच malavani life ते स्वतः येऊन गेले.
बरोबर बरोबर. अच्छा, काय होतं?
चार दिवसापूर्वी, 4-5 दिवसापूर्वी.
अच्छा अच्छा, बरोबर.
आपले एकदम घरचं रिलेशन आहे, चांगले मित्र आहेत आपले.
अच्छा, ओके.
तर आपले जे यूट्यूब फॅमिली आहेत बरेच, ते येऊन गेले.
अच्छा.
तर सर्वांना एक मनापासून धन्यवाद बोलतो की आज मी या प्लॅटफॉर्मला आलो आहे.
हम्म,
त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून मी प्रत्येक म्हणजे कोकणामध्ये छोट्या ना छोट्या घरामध्ये मी पोहोचतो आहे. तर हे सगळं आपल्या कोकणातल्या यूट्यूबरमुळे झालेलं आहे. त्यासाठी मनापासून सर्वांना मनापासून धन्यवाद. भारी वाटतं आहे की आपले जे मंडळी येतात, तसं मी जगाला प्रमोट करतो आहे, मी जगाला घेऊन येतो आहे की व्यवसाय, तसंच मलाही घेऊन येत आहे. त्यासाठी मनापासून धन्यवाद. तर सिंधुदुर्गातले आपले Youtuber आहेत किंवा रत्नागिरी जिल्ह्यातले Youtuber आहेत किंवा मुंबईचे आहेत, त्या सर्वांना मनापासून धन्यवाद. भाऊ तू पण आला, त्यासाठी पण मनापासून धन्यवाद. Welcome, सगळ्यांना welcome आहे. ज्यांना कुक्कुटपालन करायचं आहे, दुग्ध व्यवसाय करायचा आहे, शेळीपालन करायचं आहे, तर स्क्रीनवर माझा नंबर देतो.
हम्म.
जे ट्रेनिंग सेंटर आहेत ते त्यांचे नंबर मी तुम्हाला शेअर करतो. पण भारी वाटतं आहे, मस्त वाटतं आहे.
आणि तू जी माहिती देतोस तशीच माहिती द्यायला आमच्या एकदा गावातही ये. आमच्याकडे धरण आहे आणि दे तिथली माहिती, कसं काय असेल, मार्गदर्शन कर आम्हाला.
नक्की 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 नक्की.
ठीक आहे. आपली भेट झाली आहे दादाची आणि बरं वाटलं दादाला भेटून. तर समीर दादामुळे आज दादाची ओळख झाली आणि इथून पुढे येतच राहू आणि बरेच दादाकडनं आयडिया घेऊ.
या welcome. मी तर सगळ्यांना सांगतो आहे, तुम्ही यूट्यूबमध्ये नवीन आहात, कसं शिकायचं आहे, कारण की मी माझं आजही ततमम होतं, त्यामुळे घाबरायची गरज नाही आहे.
बरोबर. हो हो.
आणि याच्यामध्ये तुम्ही स्वतः हिरो आहेत, स्वतः डायरेक्टर आहे, विलन सगळं तुम्हीच आहे.
बरोबर
कुठे काय कट करायचं आहे, कुठे काय करायचं आहे, रिटेक घ्यायचं आहे, सगळं तुमच्या हातामध्ये आहे. फक्त एवढं आहे की बोलत जावा, प्रयत्न करत राहा आणि जेवढं तुम्ही प्रयत्न करणार तर एक दिवस नक्की सक्सेस होणार आहे. जसं मी सक्सेस झालो आहे यूट्यूबच्या माध्यमातून, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बरेच जण ओळखतात.
बरोबर.
आणि खरं तर जे आपले प्रेक्षक मंडळी आहेत त्यांनी मला खूप प्रेम दिलं, कारण की आपण नेहमी जेन्युन जे कंटेंट आहे ते घेऊन येत असतो. आताही चुकतोय मी, कारण की बोलताना चुका होतात, माणूस आहे, चुका होणार आहे, त्यामुळे घाबरू नका.
होतातच.
जे नवीन Youtuber आहेत त्यांना आयडिया पाहिजे असेल का तरी मला कॉन्टॅक्ट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की आपण शून्यातून वर आलेलो आहोत आणि आजही आपले पाय जमिनीवरच आहेत. त्यामुळे बरं वाटतं आहे की कोकणाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे, त्यामुळे मस्त. तूही आज मोठा होऊ शकतो.
बरोबर.
चुकलास होणार, आपण आता Youtuber नवीन आहे समीर, चुकल्याशिवाय कोण पुढे जाणार नाही आहे, बरोबर आहे ना?
हा.
ना, चुका तर होतातच, होणारच.
हां,
आणि कुठलं पण काम, हे काम असू दे नाही तर कुठलं पण काम असू दे,
हो.
बरोबर.
चुका तर होणारच, 100% होणार.
होणार.
पण ते चूक झाली म्हणून घाबरायचं वगैरे तसं काय करण्याची गरज नाही.
आणि
बरोबर.
तू
आता मी तर माझा हा तर दुसरा ब्लॉग आहे, दुसरा नाही तिसरा असेल,
हां हां
बरोबर.
पण यूट्यूबवरती एकच पार्ट सध्या मी टाकलेला आहे. इथे आलो त्यावेळेस अजून एडिटिंग करायचे ते पण येतील, त्याच्यानंतर मग हा एक एक सिक्वेन्समध्ये सगळे ब्लॉग्स येतील. आणि
ज्यावेळी
अडकण्याबद्दल मी सांगेन की मला दादा सुरुवातीपासून हेल्प करतोय आणि आता ह्याच्याकडूनही हेल्प होणार आहे. मी दोघांच्याही चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, दोघांनाही जाऊन फॉलो करा आणि शेअर करा.
लिंक
आपल्या कोकणी मुलांपासून सुरुवात करा, म्हणजे जे दादा सांगतोय आपल्याला, जो संदेश देतोय तो तिथपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. मलाही मदत होणार आहे, तशी तुम्हालाही या व्हिडिओतून मदत होईल अशी मी आशा बाळगतो. आणि दादा thank you.
आल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
हो हो, ठीक आहे.
देवी असोळ मार्गे आपण आलो आहोत.
तर सुनील दादाला भेट देऊन आता आपण चाललोय कशेळी बीचला. जवळ आहे इथून, फरक फक्त इतकाच आहे की आम्ही पहिल्यांदा चाललोय, त्यामुळे आम्हाला थोडा रस्ता समजायला कठीण होतंय. बाकी मॅपवर आहेच, पण सुनील दादा बोलला तो रस्ता आणि हा रस्ता आम्हाला थोडं कन्फ्यूज व्हायला होतंय. बघू पोचल्यावरती दाखवूच.
मुंबई गोवा हायवेची जी अवस्था बघता मला असं कधी वाटलं नव्हतं की हे असे रोड मला बघायला मिळतील. बरं वाटलं. आजकालच्या त्या कॉन्क्रीटच्या रस्त्यामुळे हायवे ॲक्च्युली काय असतो मला तर त्या गोष्टीवर विश्वास उडलाय की याला हायवे म्हणतातच का. खरं तर हा हायवे सुंदर रोड आहे. कसे वेडी वाकडी काय म्हणतात नागमोडी वळणं असली तरी पण या वळणातून हे जे रस्ते जे मजा देतं ना ते कॉन्क्रीटच्या रस्त्यामध्ये मजा नाही.
आणि याच्यामध्ये ॲड ऑन म्हणून एक सांगतो, जर तुम्ही कधी रस्ता चुकलात किंवा रस्ता तुम्हाला माहिती नसेल तर इकडच्या लोकल लोकांना विचारा.
हां,
इकडची लोकल लोक हे खरं गुगल मॅप आहे.
गुगल मॅप आहेत, बरोबर
कारण की गुगल मॅपवरती आहे ना, मी आता लावलाय गुगल मॅप, पण त्याच्यावरती तुम्हाला 2-2 3-3 रस्ते दिसतील, पण त्याच्यातला कुठला रस्ता चांगला आहे हे आपल्याला माहिती नसतं, जे इकडच्या लोकल लोकांना माहिती असतं.
बरोबर.
तर लोकल लोकांना विचारा, ते तुम्हाला नक्की सांगतील की कुठला रूट घ्यायचा, कुठला रूट चांगला आहे.
तर मित्रांनो आता आपण कशेळी बीचसाठी लेफ्ट टर्न घेत आहोत.
कशाही बीचला देवघळी बीच पण बोलतात.
देवघळी बीच का?
हां,
अच्छा, कशेळी बीचला देवघळी बीच पण म्हणतात. आणि किती सुंदर सनसेट आहे, वाव. तर मित्रांनो हे जे आहे, आई शपथ, शब्द नाहीत माझ्याकडे.
हे आहे ना, हे काय आहे, काय आहे हे?
काय आहे, काय आहे, काय स्वप्नील, स्वप्नील ना, काय आहे हे? बाप रे, हे जे दिसतंय ना स्वर्ग आहे, स्वर्ग.
खतरनाक स्वर्ग आहे, स्वर्ग.
आणि या मला अभिमान आहे की मी या स्वर्गात राहतो. लोकांना म्हणतात ना की स्वर्ग मिळेल की नरक मिळेल, आम्ही स्वर्गातलेच आहोत.
स्वर्ग कोणी बघितला नाहीये.
वा, कोणी बघितलं नाही हो
म्हणजे स्वर्ग नंतर स्वर्गात गेले, पण स्वर्गात काय आहे हे कोणाला माहित, कोणी सांगितलं नाहीये आणि काय आहे कोणाला माहिती नाही. पण आम्ही आता जिवंत क्षणी हा स्वर्ग बघतो.
स्वर्ग बघतोय का बघा. कशेळी बीच ऍक्च्युली काय आहे हे मी ऐकलं होतं. आज जे माझ्या डोळ्यासमोर आहे ना, बाप रे.
दिसतंय का?
हां, थोडा असा कर, इकडे आहे ना,
चला जा जा.
इकडे आहे ना, तू तिकडचं नको घेऊ. हां थोडा आहे ना, हां बस, चल असा चल.
हे घेऊ ना. बाबा, हे जे आहे ना हे फक्त कोकणातच, बाकी कुठेच. तर आत्ता आपण चाललोय दिशेने. तुम्हाला आवाज येत असेल, काय आहे, कसला आवाज आहे. वाव, आता इतकं उसळल्यात मित्रांनो. वाव, म्हणजे माझ्याकडे शब्द नाहीत की जे मी माझ्या डोळ्याने बघतोय ना ते तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी जे काय रेग्युलर शब्द आहेत मला नाही वाटत हे ह्या गोष्टीसाठी आहेत साजेसे, कारण जे डोळ्यासमोर माझ्या आहे ते खूप खूप म्हणजे खूप असं आहे की बाप.
नमस्कार, तुमचं नाव कसं? राडी आहे ना? हां, ते सुनील माळी माहिती आहे तुम्हाला? त्यांच्याकडेच त्यांच्या हां व्हिडिओ बनवलेला त्यांनी, तोच त्याच्याकडेच गेलेलो मी, त्याच्याकडून इकडे आलो. ते बोलले आपले राडी आहेत तिथे कॅम्पेन, हां टेंट वगैरे करतात ना. थांबा एक मिनिट हा.
तर आपण मगाशी ज्या सुनील दादाला भेटलो त्या सुनील दादाची इकडे ओळख आहे. त्याच्या एका व्लॉगमध्ये त्याने या ठिकाणाची माहिती दिली होती की इथे जे येणारे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी काय काय सोय आहे. ते काका आहेत, त्यांनी सगळी माहिती दिली आहे. तर कोणाला इथे यायचं आहे तर संपर्क साधा या नंबरवरती. खूप उत्तम सोय केली आहे लोकांसाठी कॅम्पिंगची.
ही शोकांतिका आहे.
Thank you.
लोकांना समजत नाही म्हणजे एवढा.